Nashik Govind Nagar नवीन 3 BHK flat, parking plus 7 फ्लोअरची building. एका फ्लोअरवर 4 flats आहेत. Flat हा 7 फ्लोअरवर आहे. Branded lift with backup, प्रशस्त लॉबी. Flat हा वेस्ट फेसिंग आहे. Spacious living room. हे नवीन कन्स्ट्रक्शन आहे. Balcony, gated community, 24 hours security, allotted car parking. फ्लॅटचा built-up area 1450 square feet. Kitchen, main किचनसह service kitchen. वास्तुशास्त्राप्रमाणे फ्लॅटची रचना. Dining space, wash basin, common western washroom. पहिला बेडरूम, भरपूर प्रकाश व खेळती हवा. दुसरा बेडरूम, Attached western washroom. तिसरा बेडरूम. Attached western washroom. फ्लॅटची ऑफर 75 लाख रुपये, निगोशिएबल. अधिक माहितीसाठी व साईट व्हिजिटसाठी संपर्क nilesh yeole, 9822263744.
अधिक प्रॉपर्टी पाहण्यासाठी propertymaharashtra.com ह्या पोर्टलला व्हिजिट करा. हे चॅनल लाईक, शेअर व सबस्क्राईब करायला विसरू नका. तसेच property maharashtra हे फेसबुक पेज लाईक, शेअर व फॉलो करा. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओ घेऊन. धन्यवाद.